एक दोन तीन. आज बामदळवाडा जे की बामदळ कोठा या ठिकाणी आम्ही ग्राउंड रिपोर्ट जो की बामदळ कोठ्यावरती असलेले या शेतजमीन गेल्या आठ दिवसाच्या अतिवृष्टीमुळे पूर्णपणे या ठिकाणी भुईसपाट झालेले आहे. आपण या ठिकाणी समोर बघता की या या सर्वे नंबरमधील असलेल्या ज्या जमिनी आहेत या ठिकाणी सोयाबीन असेल, उडीद असेल, मूग असेल, हा सरधोपटपणे पूर्ण उखडून गेलेला आहे आणि पूर्ण जमीन ही या ठिकाणी भुईसपाट झालेली आहे. आपल्यासोबत बामदळ कोठा या ठिकाणी शेतकरी गोविंद बामदळे आहेत, आप्पासाहेब आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी आणि त्यांच्या समवेत या ठिकाणी शेतकरी नेते गणेश कवडे. आपण या ठिकाणी गोविंद बामदळे यांच्याकडनं जाणून घेऊ की आपली काय या पावसाच्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेले आहे.
आमच्या इथे आमच्या येथील शेतातील भरपूर असं नुकसान झालेलं आहे. शेती म्हणून आता काही राहिलेलं नाही. शेतीमध्ये मातीसुद्धा पूर्ण वाहून गेलेली आहे आणि मातीसोबत सोयाबीनसुद्धा आमची वाहून गेलेली आहे. तरी आमची एकच मागणी आहे की सरसकट आम्हाला पन्नास हजार रुपये हेक्टरी शासनाने आम्हाला मदत द्यावी आणि ती मदत कोणत्याही निकष न लावता आम्हाला द्यावी, सरसकट आमच्या खात्यावर जमा व्हावी.
या ठिकाणी पन्नास हजार रुपये हेक्टरी या ठिकाणी अनुदान मिळालं पाहिजे अशी शेतकऱ्याची मागणी आहे. याच शेतीमधील जे की सोयाबीन या ठिकाणी आम्ही आज चिखलात उभा आहोत. आप्पासाहेब यांच्याकडून आपण जाणून घेऊ की त्यांचं काय या ठिकाणी नुकसान झालेलं आहे.
आमचं भरपूर नुकसान झालेलं आहे. सगळी जमीन वाहून गेलेली, विहीर वाहून गेली, तरी शासनाने पन्नास हजार रुपये हेक्टरप्रमाणे आम्हाला मदत करावी आणि जे विहिरीचं काय नुकसान झालेलं त्याचे वेगळे पैसे आम्हाला द्यावात. आणि जे पीक कर्ज आहे, सत्तर हजार रुपये कर्ज आहे माझ्याकडे, स्वतःच काहीच राहिलेलं नाही माझ्याकडे. आज म्हणजे मी फार संकटात आहे, तरी मेहरबान स- सरकारने आमच्यावर मदत करून मेहरबानी करावी.
या ठिकाणी आत्ताच शेतकरी आप्पासाहेब यांनी सांगितलं की माझ्यावर भरपूर कर्ज आहे आणि या अतिवृष्टीमुळे माझी पूर्ण जमीन वाहून गेलेली आहे, मला उभं पीक माझं हातचं गेलेलं आहे, मी आता कर्ज कसं फेडू? या सर्वांची व्यथा आणि गथा या ठिकाणी शेतकरी नेते गणेश कवडे यांच्याकडून आपण जाणून घेऊ.
आज सकाळपासून मला इथले आमचे शेतकरी चळवळीतले मित्र कंपनी असेल त्यांचा फोन आला, नितीन बामदळे असतील, गोविंद बामदळे असतील, की या बामदळ कोट्यावर वस्तीवर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. म्हणून मी दोन तीन तासापासून सगळं शिवार हे फिरून पाहिलं तर खरंच परिस्थिती या बामदळ कोट्यावरची अशी झालेली आहे, कारण यांचा जो रोजचा रोजगार जो आहे ह्या शेतीवरच आहे. यांना कुठले उद्योगधंदे किंवा बाकीच्या क्षेत्रात कुठल्याही लोक नाहीत. हे दुग्ध व्यवसाय आणि शेती याच्याशी यांचा निगडीत सगळा व्यवसाय आहे. जर आज परिस्थिती पाहिली तर हे जे वरचा मंगेवाडी तलाव आहे त्याच्यावरून येणारी जी सांडवा आहे, सांडव्याचं पाणी जे नदीतून येतं तर त्या शेजारचं पूर्ण तीन तीन फूट जमीन उकडून गेली. म्हणजे यांचा शिवारच छोटा आहे ऑलरेडी. इथं हे जर पाहिलं तर तुम्ही ह्या नदीच्या किंवा वड्याच्या कडेनेच हा शिवार आहे. तीन तीन चार चार फूट जमीन जर खोदून गेली तर उद्या उत्पन्न काढणार कसं? म्हणजे पाच वर्ष हा शेतकरी रिवर्स गेलेला आहे. आणि त्यांच्या मी जवळजवळ सात ते आठ विहिरी बघितल्या, त्या सात ते आठ विहिरीमध्ये पूर्ण गाळाने फुल भरलेले आहेत.
मोटरा कुठं कुणाचा पाईप सापडत नाही, मोटर सापडत नाही. जवळजवळ दहा पंधरा मोटरा या वस्तीवरच्या वाहून गेलेल्या आहेत आणि परिस्थिती इतकी भयानक तयार झालेली आहे. आत्ताच माझ्या अगोदर या शेतकऱ्यांनी सांगितलं की आम्हाला हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान द्या आणि वाहून गेलेल्या जमिनीला हेक्टरी लाख रुपये अनुदान द्या आणि टोटली कर्जमाफी करून टाका, तरच या शासनाने जर हे धोरण राबवलं तर या बामदळ कोठ्यावरचा शेतकरी जगू शकतो. नाहीतर हा शेतकरी जगल म्हणून किंवा हा शेतकरी जो ज्याला शेतकऱ्याला पोशिंदा म्हणलं जातं, हा पोशिंदा नसून हा शेतकरी आत्महत्येच्या वाटेवर जाऊ शकतो. त्याला आत्महत्येच्या वाटेवरून बाजूला आणण्यासाठी तात्काळ सरकारने याचं नियोजन केलं पाहिजे आणि इथले सगळे पंचनामे करून यांना अनुदान मिळवून दिलं पाहिजे.
या ठिकाणी गणेश कवडे यांनी सांगितलं की हा शेतकरी पाच वर्ष संकटात सापडलेला आहे आणि शासनाने तात्काळ यांना अनुदान आणि मदत केली पाहिजे. आपण पाहता की यांच्या हातामध्ये सोयाबीन काढलेलं आहे, जे की आम्ही या ठिकाणी ग्राउंड रिपोर्ट घेताना या चिखलामध्ये आमचे पाय गेलेले आहेत आणि हा सोयाबीन पूर्णपणे या ठिकाणी पाण्यात भिजलेला आहे, नष्ट झालेला आहे. या ठिकाणी बामदळ कोठ्याहून पाटोदा लोकबातमी ग्राउंड रिपोर्ट सय्यद सज्जासह पाटोदा.